येत्या आठ दिवसात रस्त्याची कामं सुरू झालं नाही तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर आणून कपडे फाटूसपर्यंत मारणार, कुपवाड शहर शिवसेना प्रमुख रुपेश मोकाशी यांचा इशारा. कुपवाड सांगली रस्त्यावरील लक्ष्मी मंदिर ते भारत सूतगिरणी रस्त्याचे मंजूर असलेलं काम चालू करण्यासाठी या परिसरातील समस्त नागरिकांच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. दरम्यान इथं आठ दिवसात रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर आणून कपडे फाटूसपर्यंत मारणार असा इशारा कुपवाड शहर शिवसेना प्रमुख रुपेश मोकाशी यांनी दिलाय. यावेळी या भागातील प्रभाकर अण्णा कुरळपकर, संतोष पाटील, अजित दुधाळ, मनोज लांडगे, प्रमोद चव्हाण, शुभम गिड्डे, जयकुमार खोत, रमेश हरणे, दिनकर शिंदे, जयराम मुलिया, के एस ढोले, प्रसाद दिसवडे, विठ्ठल संकपाळ, पांडुरंग रुपनर, कोंडिबा चिंचकर, मुन्ना शेख, विजय गडदे, सुभाष अंबी, बयाजी करांडे, सुभाष पाटील, अंकुश ठोंबरे, योगेश जाधव, शुभम सूर्यवंशी, रामहरी ठोंबरे, संभाजी मुळीक, कुंदन सासने, विनायक सूर्यवंशी, आकाश पाटील, लक्ष्मीनगर परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या वतीनं पंधरा दिवसामध्ये काम सुरू करण्याचं लेखी आश्वासन यावेळी देण्यात आलंय.
पावसाळ्यामध्ये आपण रस्ता धरण्यासाठी आंदोलन करत नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की महापालिकेच्या ह्या रस्त्याचं टेंडर चार मेला फ्लॅश झालेलं आहे आणि एकवीस तारखेला ओपन झालेला आहे. आज अखेर आज तीन महिने झाले महापालिकेने कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिलेली नाही, कारण तिच्यामध्ये त्यांची पैशाची मागणी आहे. आज ह्या टक्केवारीसाठी महापालिका प्रशासन ह्या आपल्या जनतेला वेठीस धरू इच्छित आहे, हे खरं तर चुकीचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा ह्या वारंवार यावेळी तोंडी तक्रारी या देण्यात आलेल्या आहेत, यांनी मला सांगितलं की ह्या रोडचं ड्रेनेजचं काम पूर्ण झालेलं नाही, तिच्यामुळे काम थांबवण्यात आलेलं आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे, गेल्या दोन वर्षापासून ड्रेनेजचं काम हे वेगवेगळ्या भागात आपल्या चालू आहे. नागरिकांना मुद्दाम त्रास देण्यासाठीच म्हणून ह्या ड्रेनेजचं काम यांनी रखडवलेलं आहे. आज टक्केवारीसाठी जर कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देत नसतील तर हे तुमचं रोडचं काम कधी होणारच नाही आहे. अजून तुम्ही दोन वर्ष इथं कामच होणार नाही आहे. आज प्रशासनाकडे पैसे मंजूर असताना आज फक्त पैशासाठी जर लोकांची अडवणूक होणार असेल तर यासाठी आपण काय केलं पाहिजे? समस्त नागरिकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. या महापालिका अधिकाऱ्यांना दगडाने मारलं पाहिजे, लक्षात ठेवा. आज या रस्त्याने जाताना किती खड किती खड्डे आहेत, आज किती वर्ष आपण हे सहन करणार आहे? इतक्याचा मार आपण सहन करतोय, याला कुठे तर कोण वाचा फोडणार आहे का नाही आहे? हा, आणि आज या निगरगट्ट अधिकाऱ्यांना कधी आपण हे जाणीव करून देणार आहे का नाही आहे? आज मी महापालिका समस्त या नागरिकांच्या वतीनं आणि या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं महापालिकेचा प्रशासनाचा धिक्कार करतो. येणाऱ्या आठ दिवसामध्ये यांनी रस्ता जर चालू नाही केला तर महापालिकेवर आपण इथं मोर्चा करू, नाहीतर महापालिकेच्या रस्त्यांच्या अधिकाऱ्यांना इथं आणून रस्त्यावर आणून मी कपडे फाडून मारणार आहे. हे इशारा आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर देत आहे.